चला तर मी तुम्हाला आज पावट्याविषयी माहिती सांगणार आहे. याला पावटा, घेवडा, राजमा, वरून, वाघ्या असे अनेक नाव आहेत. तर हा बडवला पण जातो आणि मळयंत्रामधून मळला पण जातो. आपला हा एक ढीग आहे आणि याच्या खाली झाकलेला हा एक ढीग आहे. तुम्ही म्हणता ना असे दोन ढिगं का, तर दोन्ही पट्ट्यामधले वेगवेगळे ढीग आहेत. आणि आत्ता मळयंत्र येईल ते आणि त्यातला एवढं बुसकाट पडलं आहे, हा एवढा राजमा राहिलेला आहे अजून आणि ह्या ढिगाखाली एवढा, तर हे मळायचं राहिले. तर याच्या खाली थैल्यामध्ये आपण झाकून ठेवलेला आहे. तर मळयंत्राचा काही तांत्रिक बिघाड झाल्यामुळे मळयंत्र थोडं दुरुस्तीसाठी जिल्ह्याच्या ठिकाणावर गेलेला आहे. तर आपला ह्या पट्टा आहे आणि या पट्ट्यामध्ये आपला राजमा पावटा काय असेल त्याचे नाव ते पेरलेला होता. बघू शकता हा वरून आहे आणि जास्त वाळल्यामुळे ह्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये फूट होती. याला जास्त वाळून देऊनसुद्धा चालत नाही. तर हा वरून आहे, यात याच्यातूनच एक चॉकलेट असतो, एक डायमंड असतोय, वाघ्या वरून ह्याचे अनेक नाव आहेत. आणि हो आपला आहे ते दिसतो ते वरून. हा सगळा वरूनचा ढीग आहे आणि याला सर्वात कमी भाव असतोय, कारण ह्याला भाव कमी असल्यामुळे पण याला सर्वात जास्त उतार असतोय. जर वरूनला, वाघ्याला आणि डायमंडला या तिन्हीपैकी वरून जर पेरला, वरूनला जर पन्नास किलो बेला दहा क्विंटल राजमा झाला तर वाघ्याला किती होतो, पन्नास किलो बेला सात ते साडेसात क्विंटलचा उतार पडतोय. तर एवढ्या पट्ट्यामध्ये तुम्हाला सांगतो आपल्याला ह्याच्या खाली चार क्विंटल आहे आणि इकडं अजून नऊ दहा क्विंटल पावळ पावटा आपला अजून शिल्लक आहे मळण्या यंत्राचा काढायचा बाहेर. तर याला सर्वात जास्त उतार असल्यामुळे लोक याचा जास्त पेरणीमध्ये वापर करतात आणि हा मोठ्या प्रमाणात चालतो, कारण दुसऱ्या ह्याला भाव असतोय पण त्याला उतार जास्त नसतोय, कारण आपल्याला हाच पावटा परवडतोय. तर हा आपला सगळा एक एकरचा पट्टा इथून असाच इथपर्यंत तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये आपल्याला एक एकरमध्ये कमीत कमी साडेनऊ ते दहा क्विंटलचा रेंज येते. आता साडेनऊच्या दहा क्विंटलच्या रेंजमध्ये आपल्याला भरपूर चांगल्या प्रमाणात होतोय. हाच जर वाघ्या किंवा डायमंड असता तर आपल्याला याच्यामध्ये साडेसहा ते पाचची रेंज बसली असती, कारण त्याला भाव जास्त आहे तर उतार कमी, ह्याला उतार जास्त आहे थोडा भाव कमी, आपल्याला एकूण एकच कोणतं केलं तरी पडतंय. तुम्हाला सांगतो <clears throat> या पावट्यामध्ये कमीत कमी अडीच महिन्यामध्ये पूर्ण हा निघतोय आणि अडीच महिन्यांमध्ये निघाल्यानंतर तुम्हाला याची पूर्ण खात्री. तर बघू शकता एका ह्याला कशा शेंगा येतात.
भरपूर अशा शेंगा येतात एक एका झाडाला, एका एका झाडाला वीस पंचवीस वीस पंचवीस शेंगा येतात. आणि इकडं पावट्यामध्ये आपण वापरलेली सोयाबीनचा ढीग आहे. या सोयाबीनला सुद्धा दोन पिशव्या सोयाबीन अगदी इजी आरामात होते. तर हा सगळा पावट्याचा ढीग दिसतोय तुम्हाला, याच्या खाली पण आहे. आणि इकडं पावट्यामध्ये थोडी थोडी ज्वारी मिसळलेली आहे. या ज्वारीला आता चांगले मस्तपैकी हुरडा कणसं येते. आपण ह्या कणसाला दाणे भरले तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करतो. आणि हे हा अजून आठ दिवसांनी ह्याच्यात हुरडा तयार होतो. आता छोटे छोटे दाणे उमगले ते बघू शकता तुम्ही. यामध्ये हुरडा तयार झाला की आपण मस्तपैकी हुरडा पार्टी करणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.